तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
आमदार राजेशदादा विटेकर यांचे क्रेनच्या साह्याने मोठा पुष्पहार घालून जंगी स्वागत. विधान परिषदेचे नवनिर्वाचित आमदार राजेशदादा विटेकर यांचे परभणीत जंगी स्वागत. परभणीच्या वसमत रोडवरून काढली भव्य मिरवणूक. दिवसभर ठिकठिकाणी उत्साहवर्धक वातावरणात स्वागत कार्यक्रमांचे आयोजन. राष्ट्रवादी काँग्रेसचे नवनिर्वाचित विधान परिषद सदस्य आमदार राजेशदादा विटेकर यांचे निवडणुकीनंतर प्रथमच परभणी शहरात आगमन झाल्यामुळे ठिकठिकाणी पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. सकाळी 11:30 वाजता आमदार विटेकर यांचे परभणी शहरात आगमन होताच अनुसया टॉकीज समोर क्रेनच्या साह्याने भला मोठा पुष्पहार घालून त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर आमदार राजेश दादांनी प्रथम बस स्थानकाजवळील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, SP office समोरील छत्रपती शिवाजी महाराज व वसमत रोडवरील कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या पुतळ्यांना पुष्पहार घालून आमदार विटेकर यांनी अभिवादन केले. वसमत रोडवरून त्यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. शिवाजी महाविद्यालयासमोरील राष्ट्रवादीच्या शाखा फलकाचे आमदार विटेकर यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. त्यानंतर आमदार विटेकर यांना तुराबुल हक दर्ग्यात जाऊन दर्शन घेतले. या संपूर्ण कार्यक्रमात माजी महापौर प्रताप भैया देशमुख, किरण तळेकर, कृष्णा कटारे, अक्षय जगताप, मुरली केसरे, संजय कदम आदी त्यांच्यासोबत होते.
मोबाईल करा बाजूला. तुम आगे बढ़ो दादा, तुम आगे बढ़ो, तुम्हारे साथ है भैया, तुम आगे बढ़ो.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.